मुख्यमंत्री devendrafadnavis हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला महत्त्व आहे. फडणवीस यांच्या हस्ते धरण गावामध्ये क्रांतीवीर ख्वाजा नाईक स्मृतीस्थळाचं उद्घाटन होणार आहे. विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन सुद्धा ते करणार आहेत. मुख्यमंत्री
ठिकाणी क्रांतीवीर ख्वाजा नाईक यांच्या स्मृतीस्थळाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. आपण बघू शकतो सभास्थळाची पूर्णपणे जय्यत तयारी सभास्थळावरती झालेली आहे. या ठिकाणी भव्य जर्मन पद्धतीचा मंडप जो आहे तो उभारण्यात आलेला आहे. ख्वाजा नाईक यांच्या स्मृती स्थळाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात खानदेशातील ख्वाजा नाईक यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली होती. ख्वाजा नाईक यांनी जो आहे तो खानदेशातील भिल्लांना एकत्रित करून मोठा उठाव केला होता. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धरणगाव येथे हा धरणगाव येथे त्यांचं स्मारक जे आहे, स्मृतिस्थळ जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे आणि त्याचंच उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांचा खानदेशात विशेषतः जळगावात दौरा होत असल्याने त्याला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक तोंडावरती आहे, त्याच पार्श्वभूमीवरती कुठली महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री करतात त्याकडे खानदेशवासियांचं लक्ष लागलं आहे. भूषण चिंचोरे, pudhari news, Jalgaon.